हॅलो हाय नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. इथे सकाळी सकाळी म्हणजे आता सात साडेसात झाले असेल आणि मी सकाळीच उठलेली आहे, कारण आमच्याकडे पाणी येतं म्हणून. तर इतकी थंड हवा येत होती ना ह्या खिडकीमधून, खूप म्हणजे खूप थंडी आहे बाहेर. आणि त्यानंतर ना आधी मी पाणी ठेवलं आणि आधी लगेचच मी जर्किंग घालून बसले, कारण खूप थंडी वाजत होती मला. भूक लागली होती, मग पटकन असे पोहे बनवून घेतले, चहा बिस्किट खाल्लं, कारण ऑलमोस्ट सगळी कामं झालेली, कपडे वगैरे वॉश झालेले, भांडे वगैरे घासून झालेले. त्यानंतर नाही ते बाळाला वाफ द्यायची आहे, तर आमच्याकडे वाफेची मशीन देखील आहे. मग बाळाला वाफ वगैरे देऊन घ्यायची होती, कारण खूप सर्दी कफ झालेला आहे ना, त्यामुळे. आणि इथे लगेच दुपारचं जेवण केलं, करायला घेतलं. आधी कुकरमध्ये र राईस ठेवला, म्हणजे भात बनवायला ठेवला. त्यानंतर मस्तपैकी ना इथे मटकीची पातळ रस्सा भाजी बनवायची होती, म्हणजे जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. मग संध्याकाळी जेवण केल्यानंतर मस्त आराम केला आणि सं डिरेक्टली संध्याकाळी कपडे वगैरे घडी करायला घेतले. सात साडेसात वाजले असतील. मग संध्याकाळी छान असे भजी बनवले, छान असे भजी बनवले आणि त्यानंतर ना मटकीची भाजी होतीच आणि ह्याची फ्लावर आणि बटाट्याची भाजी बनवली. थोडीशी सुकी बनवायची होती, ती देखील बनवून घेतली एक साईडला, तुम्हाला दाखवतेच मी. तर असे ना गरमागरम भा भजी खाण्याची इच्छा झाली, त्यामुळे मग छान असे भजी बनवले. आणि बटाट्याची आणि फ्लावर अशी सुकी भाजी बनवून घेतली. छान कलर देखील आला होता भाजीला. तर म्हणजे असं ना आयत्या वेळी पटकन असं काही सुचत नाही, मग जे असेल घरात तेच बनवत असतो आम्ही. आणि काल दुपारपासून आहे ना हा सरडा आहे ना इथे किचनच्या खिडकीवर आलेला आहे आणि तो काही जायचं तो जायचं काही नावच घेत नाही आहे. म्हणजे काय करावं काहीच कळत नाही मला, कसं काय आला असेल काय माहिती. येऊनच असं तो म्हणजे ते खिडकीची जी जाळी असते ना मेन, त्यालाच चिटकलेला आहे तो. आणि म्हणजे काठीने पण त्याला हे केलं तरी तो जायचं काही नावच घ्याय नाही. बघू आता काय करता येईल. तर असं होता आजचा व्लॉग. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.